नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं वेबसाईटचं काम कसं चालतं. आता या व्हिडिओमध्ये आपण बघूया वेबसाईटच्या कोणत्या कोणत्या टाईप्स आहेत किंवा प्रकार आहेत. मुख्यत्वे वेबसाईटचे दोन प्रकार आहेत. पहिला आहे स्टॅटिक HTML websites आणि दुसरा प्रकार आहे डायनामिक वेबसाईट्स. स्टॅटिक आणि डायनामिक वेबसाईट्समधील फरक जाणून घेऊया. या आकृतीच्या साहाय्याने आपल्याला स्टॅटिक वेबसाईट्स कशा काम करतात ते कळेल. स्टॅटिक वेबसाईट्स सिंपल आहेत, त्यामध्ये वेब सर्व्हरमधून डायरेक्टली आपल्या कम्प्युटरवर डेटा येतो. डायनामिक वेबसाईट्समध्ये मात्र तसं नसतं. डायनामिक वेबसाईट्समध्ये डेटाबेसमध्ये असतो, म्हणजेच सर्व्हरमध्ये डेटा जो असतो तो डेटाबेसच्या स्वरूपात साठवला जातो. पुढे आपल्याला जेव्हा आपण वर्डप्रेसचा कोर्स हा पुढे करू तेव्हा डेटाबेस म्हणजे काय ते आपण डिटेलमध्ये बघूया. स्टॅटिक आणि डायनामिक वेबसाईट्सचे काही फायदे आणि तोटे आहेत. आपण पहिल्यांदा फायदे समजून घेऊया. स्टॅटिक वेबसाईट डेव्हलप करण्यासाठी अतिशय सोपी असते आणि क्विकली डेव्हलप करता येते. त्याचप्रमाणे डेव्हलप करण्यासाठी ती फारशी महाग नसते. डेव्हलपर स्टॅटिक वेबसाईटचं काम खूप क्विकली करू शकतात आणि इनएक्सपेन्सिव्ह टू होस्ट, म्हणजेच होस्टिंग स्पेस त्याला खूप डेटाबेसची आवश्यकता नसल्यामुळे सिम्पल होस्टिंगची गरज असते आणि त्यामुळे ती स्वस्त देखील असते. परंतु डायनामिक वेबसाईट्समध्ये फायदे वेगळे आहेत. डायनामिक वेबसाईट्समध्ये आपल्याला खूप चांगली फंक्शनॅलिटी मिळते, म्हणजेच विविध प्रकारचे फीचर्स आपल्याला डायनामिक वेबसाईट्समध्ये मिळतात. कोणते ते आपण पुढे पाहणारच आहोत. त्यानंतर कंटेंट अपडेट करण्यासाठी डायनामिक वेबसाईट्स खूप सोप्या असतात. त्याचप्रमाणे डिझाईन अपडेट करण्यासाठी म्हणजेच वेबसाईटची टेम्पलेट किंवा थीम चेंज करण्यासाठी डायनामिक वेबसाईट्स अतिशय सोप्या ठरतात. एकापेक्षा अधिक युजर्स डायनामिक वेबसाईट्समध्ये काम करू शकतात, कारण यामध्ये मेंबर मॅनेजमेंट असतं. म्हणजेच आपण एकापेक्षा अधिक ऑथर्स किंवा एकापेक्षा अधिक साईट ओनर्स डायनामिक वेबसाईट्समध्ये ठरवू शकतो. आता डिसॲडव्हान्टेजेस बघूया, म्हणजेच तोटे. स्टॅटिक वेबसाईट्समध्ये लिमिटेड फंक्शनॅलिटी मिळते, कारण खूप जास्त फीचर्स आपण त्यामध्ये नाही वापरू शकत, कारण ती बेसिक साईट आहे. आणि सगळ्यात मोठा तोटा जो आहे स्टॅटिक वेबसाईटचा तो हा आहे की त्यामध्ये अपडेट करणं हे युजरसाठी खूप कठीण असतं. युजर जो जनरली टेक्निकल नॉलेज नसलेला युजर असतो, त्यामुळे त्याला कंटेंट अपडेट करता येत नाही, त्यामुळे साईटवरचा कंटेंट लवकर आउटडेटेड होत राहतं आणि युजर कंटेंट अपडेट करू शकत नाही. त्यामुळे प्रत्येक वेळेला साईट अपडेट करण्यासाठी आपल्याला वेब डिझायनरकडे जावं लागतं आणि त्यामुळे अशी साईट मेंटेन करणं महाग ठरू शकतं. त्याचप्रमाणे साईटच्या युजर्सबरोबर म्हणजेच वेबसाईटच्या वाचकांबरोबर खूप लिमिटेड इंटरॅक्शन असते, त्यामध्ये कमेंटिंग करता येत नाही खूप जास्त.
फोरम इत्यादी आपण ॲड करू शकत नाही. डायनामिक वेबसाईट्सचे डिसएडव्हान्टेजेस थोडे वेगळे आहेत. त्यामध्ये बघा, लॉंगर डेव्हलपमेंट टाईम आहे, कारण याच्यामध्ये डेटाबेस असतो, इन्स्टॉलेशन थोडं डिफिकल्ट असतं, त्यामुळे डेव्हलपमेंट टाईम जास्त लागतो आणि एक्सपर्ट वेब डिझायनर लागतात, त्यामुळे एक्सपेन्सिव्ह पण होतं. डेटाबेस असल्यामुळे होस्टिंगची कॉस्ट वाढते, कारण फक्त ही सर्व्हरवर वेब पेजेस आपल्याला सेव्ह करायचे नसून डेटाबेस सेव्ह करायचा असतो. तर हे झाले ॲडव्हान्टेजेस आणि डिसॲडव्हान्टेजेस स्टॅटिक आणि डायनामिक वेबसाईटचे. टाईप ऑफ डायनामिक वेबसाईट्स बघूया. खूप प्रकार जे आहेत सध्या, ब्लॉग्स म्हणा, विकी, जसं आपण विकिपीडिया असतो, एकाच वेळेला अनेक लोक एडिट करू शकतात जी साईट, त्याला विकी म्हणतात. तर ब्लॉग्स असतो, विकी असो, सोशल नेटवर्किंग साईट्स, फेसबुक किंवा ट्विटरसारख्या sites, e commerce site, Flipkart किंवा ॲमेझॉनसारखी ई कॉमर्स साईट, विविध फोरम्स, हे सर्व डायनामिक वेबसाईट्सचे उदाहरण आहेत. आपण जे वर्डप्रेस शिकणार आहोत ते देखील डायनामिक वेबसाईट याच प्रकारात मोडतं. स्टॅटिक वेबसाईट ही खूप सुरुवातीला जेव्हा वेब टेक्नॉलॉजी एकदम बेसिक होत्या तेव्हा स्टॅटिक वेबसाईटची सुरुवात झाली होती, परंतु आताच्या स्टॅटिक वेबसाईट फारशा वापरल्या जात नाहीत, त्यामुळे आपण त्या शिकणार नाही आहोत. आपण डायनामिक वेबसाईट शिकणार आहोत ज्या सध्याच्या काळात गरजेच्या आहेत आणि सर्रास वापरल्या जातात. धन्यवाद. मित्रांनो, नेटभेटच्या माध्यमातून विविध प्रकारची उपयोगी माहिती, जास्तीत जास्त माहिती मराठीत आणण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्यासाठी आम्ही व्हिडिओज बनवत असतो, लेख लिहित असतो आणि इतर ट्युटोरियल्स देखील बनवत असतो. यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही केलेलं हे काम तुम्हाला आवडत असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना या चॅनलबद्दल जरूर माहिती द्या. जय महाराष्ट्र. धन्यवाद.